Aparna किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत पालक भजी. तर ही पालकची पानं आहेत, ही स्वच्छ धुवून तीन चार वेळा त्याचे बारीक बारीक तुकडे केले आहेत आणि या पिठामध्ये तेल, हिंग, हळद आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तर आपण आता सुरू करूया. पालकची भाजी मुलं खात नाही म्हणून आपण ही पालकची भजी बनवतो. ही झाली आपली पालकची कुरकुरीत आणि क्रिस्पी भजी. बघा किती आवाज कुरकुर कुरकुर होतोय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.